Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
गणेशोत्सवाच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त राजगुरुनगर येथील कचेरी रस्त्यावरील नेहरू चौकातील नवयुग मित्र मंडळाच्या वतीने गणेशोत्सवाला प्रारंभ करण्यात आला असून यावर्षी भव्य दिव्य अभिनव कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. श्रीचा भव्य आगमन सोहळा आयोजित केला. सुमारे तेरा फूट उंचीची भव्य गणेशमूर्ती आणि पुण्याचे रमणबाग ढोल ताशा पथकाचे कर्णमधुर वाद्यपथक हे मिरवणुकीचे आकर्षण ठरले. मिरवणुकीत सुमारे शंभर ढोल व पन्नास ताशांच्या वाद्यपथकाने रंगत आणली होती. रस्त्यांवर रांगोळ्यांच्या आकर्षक पायघड्या घातल्या होत्या. गावातील प्रमुख चौकाचौकांत महिलांनी श्रीच्या मूर्तीला औक्षण केले. तसेच प्रमुख कार्यकर्त्यांचा सन्मान करण्यात आला. फटाक्यांची आतिबाजी करण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन मंडळाचे अध्यक्ष सचिन सावंत, उपाध्यक्ष वल्लभ कौदरे, सचिव गणेश आहेर, कार्याध्यक्ष समीर आहेर, खजिनदार संदेश कुंभार यांच्यासह अक्षय कौदरे, सारंग भागवत, पार्थ व्यास, पवन गुंडाळ, अभिजित सातकर, मॉन्टी रावळ, रावसाहेब कदम, क्रिश रावळ, धीरज पालिवाल, देव व्यास, अथर्व आहेर, समर्थ पाचारणे, अभिषेक जगताप आदी पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी राजगुरुनगर सहकारी बँकेचे अध्यक्ष किरण आहेर, भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश कौदरे, मजूर संस्था फेडरेशनचे पुणे जिल्हा पदाधिकारी मनोज आहेर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सागर सातकर, लायन्स क्लब ऑफ राजगुरुनगरचे माजी अध्यक्ष कुणाल रावळ व मिलिंद आहेर, संत गाडगेबाबा परीट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भागवत, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी मगर, महसूल अधिकारी बाबा साळुंके, संस्कृती प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुधीर शेळके, प्रतिष्ठित व्यापारी ज्ञानराज माऊलीशेठ वाफगावकर, हुतात्मा राजगुरू स्मारक समितीचे संस्थापक संदीप वाळुंज, उपाध्यक्ष शैलेश रावळ यांच्यासह महिला गणेशभक्त बहुसंख्येने उपस्थित होत्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.